Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. विद्युत रोहित्राच्या तारा चोरणारी टोळी आळेफाटा पोलिसांनी जेरबंद केली आहे. जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीतील कोळवाडी परिसरातून विद्युत प्रवाहाच्या ॲल्युमिनियम तारा आणि विद्युत रोहित्रातील तांब्याच्या तारा चोरी झाल्याची फिर्याद आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्यानंतर तात्काळ आळेफाटा पोलिसांनी तपासाची चक्रे योग्य दिशेने फिरवत अभिजित वाघ राहणार मांजरवाडी, सूरज विश्वासराव राहणार थोरांदळे, सोहम गोसावी, अजय भालेराव दोघेही राहणार खोडद आणि दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन खासगी वर्दीचा हिसका दाखवला असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून विद्युत रोहित्राच्या तारा आणि गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा कंपनीची पिकअप ही जप्त करण्यात आली आहे. त्यांच्याकडून एकूण 4 गुन्हे उघडकीस आले असून एकूण 5,93,550 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या आरोपींना जुन्नर न्यायालयात हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती आळेफाटा पोलिसांनी दिली आहे. ही यशस्वी कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या सूचनेनुसार आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुंबरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, भीमा लोंढे, अमित पोळ, पंकज पारखे, अमित माळुंजे, गणेश जगताप, ओंकार खुणे, गणेश सपकाळ यांनी केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, आळेफाटा. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.